अरे भावा थांब की, गडबड कशाला करालेस? लगा संपूर्ण व्हिडिओ दाखवतो की बघ. कोल्हापूरचा रांगडा गडी, मी दुर्ग वेडावंकर. आज आपण जंगलेच बलस्थान असलेला मुडागड किल्ला पाहणार आहोत. मुडागडावर जाण्यासाठी कळे मार्गे बाजार बोगाव मग पडसाई गावात पोचते. तेथून जांभळी नदीचे पात्र ओलांडून पुढे किल्ल्यावर जाता येते. तेथूनच मग पुढे जंगलातील एक रोमांचकारी प्रवासाला सुरुवात होते. मुडागड हा किल्ला घनदाट अभयारण्यात येत असल्याने दुर्गप्रेमींना देखील हा किल्ला अपरिचित राहिला. परंतु बा रायगड परिवार कोल्हापूर या संस्थेने गडावर चांगल्या प्रकारे संवर्धन केले आहे. त्यामुळे दुर्गप्रेमी गडाला चांगला प्रतिसाद देत आहेत. पूर्वी धान्य तट्ट्याच्या बोचक्यात साठवत, त्याला मुडा असे म्हणत, म्हणून धान्य साठवणुकीचा किल्ला म्हणून मुडागड हे नाव प्रचलित झाले. प्राचीन काळी काजिर्डा घाटमार्गाच्या रक्षणासाठी मुडागडाची निर्मिती केली होती. गडाच्या पायथ्याला खोदीव पाण्याचे टाके लागते. त्यासमोरच पडझड झालेल्या तटबंदीचे अवशेष आपणाला बघायला भेटतात. गडावर पाच बुरुज, तटबंदी आणि ध्वजस्तंभ आहे. किल्ला दाजीपूर अभयारण्यात येत असल्याने झाडाझुडपाने गडाचा घास घेतला आहे. गडावर फारसे बघण्यासारखे काही नसले तरी घनदाट जंगलातील करावा लागणारा रोमांचकारी प्रवास खूप आनंद देऊन जातो. घनदाट जंगल असल्याकारणे जंगलातील चांगली माहिती असेल तरच प्रवासाला सुरुवात करा, अन्यथा वाटाड्याला घेऊनच गडचढाई करा. गडावरील डौलाने फडकणारा भगवा पाहून ऊर असा भरून येतो. अडीच ते तीन तास नुसती पायपीट सुरू असते, त्यामुळे आलेला थकवा सुद्धा निघून जातो. याचा अनुभव कोणाकोणाला आला कमेंटमध्ये नक्की सांगा. गडावर अलीकडे दाट जंगलात शिवमंदिर देखील सापडले आहे. त्या मंदिराचा देखील घास झाडांनी घेतला आहे. म्हणून संवर्धनाची गरज आणि तुमच्या आमच्या श्रमदानाची गरज आहे. आम्हाला दिवसभरात काही खाल्ले नसल्याकारणे खूप भूक लागलेली, म्हणून आम्ही बांबू मॅगी बनवली. त्याचा व्हिडिओ नेक्स्ट पार्टला दाखवतो. धन्यवाद.